ठरलं तर मग या मालिकेच्या 12 सप्टेंबरच्या भागामध्ये चैतन्यने अर्जुनला अशी काही बातमी दिलेली आहे की ज्याच्यामुळे खूप मोठा प्रियाबद्दलचा खुलासा अर्जुनच्या समोर झालाय आणि जे काही प्रियाने कारस्थानं आत्तापर्यंत घडवून आणलीत त्या सगळ्याचा सगळ्याचा कच्चा चिठ्ठा समोर आलाय. नक्की काय घडलंय पाहू. आता सायली खूप उदास असते आणि तो तिने आता जे काही बघितलेलं असतं स्वप्न, त्या स्वप्नामुळे तिला आता त्रास होत असतो आणि ती सांगत असते, हे बघा, या स्वप्नामुळे मला समजलेलं आहे की माझ्या मनात जे काही आहे ना तेच खरं आहे. मी तुम्हाला खरं सांगते तर तुम्ही ह्या सगळा शोध थांबवा, माझ्या आईबाबांचा शोध थांबवा. मला खरंच ना माझ्या आईबाबांचा शोध घ्यायची अजिबात इच्छा नाही आहे. म्हणजे मी खरं तुम्हाला सांगू तर या सगळ्यामध्ये आता माझे आईबाबा मला भेटण्याच्या ऐवजी काहीतरी वेगळाच अनर्थ होईल असं मला सतत सतत जाणवून वाटतंय. त्यामुळे मी तुमच्यापुढे हात जोडते, जी नाती माझी आहेत ना ती नाती तशीच टिकून राहू दे. तुम्ही या सगळ्यामध्ये कोणतीही नाती आता पुन्हा पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करू नका किंवा नवीन कोणती नाती तो जोडण्याचा हे करू नका, कारण मला खूप त्रास होतोय. ज्या ज्या वेळेला माझी माणसं माझ्यासोबत आलेत ना त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला मला खूप त्रास झालेला आहे आणि त्यामुळे आता हा शोध थांबवा. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करतेस तू सायली? खरं सांगू का, जर तुझे आई बाबा सापडले तर ते तुझा नक्की स्वीकार करतील ना? यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना मला आता कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाहीये. काही झालं तरी सुद्धा पुन्हा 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 त्याच गोष्टी उगाळत सुद्धा बसायच्या नाहीयेत. असं म्हटल्यावरती अर्जुन तिला समजवत असतो, पण यावेळेला सायली काहीही ऐकायला तयार नसते आणि तिला काहीही ऐकायचं सुद्धा नसतं आणि ती रडत असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, जर का तुला या सगळ्या गोष्टींच्यामुळे आता त्रास होत असेल तर मी या गोष्टी पुन्हा पुन्हा हे करणार नाहीये. यावरती आता इकडे सायली म्हणते, तुम्ही मला वचन देताय का की तुम्ही माझ्या आई वडिलांचा शोध थांबवाल? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे बायको, काहीही झालं तरी सुद्धा तुला त्रास होईल असं मी काही करणार नाही, असं अर्जुन विचार करतो आणि अर्जुन तिला तसं वचन पण देतो. पण इकडे अर्जुनच्या डोक्यात येतं, मला माहिती आहे की तू आज हे स्वप्न पाहिलेलं आहेस, हे स्वप्न सुद्धा आता तुला एक प्रकारे आई वडिलांची किती ओढ आहे हे दाखवणारच आहे आणि त्यामुळे आता काहीही झालं तरी सुद्धा तुझं स्वप्न हे सत्यात उतरेल याची मी नक्की काळजी घेईन. तुझे आई वडील तुझ्या समोर येतील याची मी नक्की काळजी घेईन. ज्या वेळेला तुझे आई वडील समोर येतील आणि तुझा स्वीकार करतील त्यावेळेला खरंच बायको तुला खूप आनंद होणार आहे, मला माहिती आहे. आणि तुझ्या मनात सुद्धा तुझ्या आई वडिलांना भेटण्याची इच्छा आहे, पण तुझी जी काही भीती आहे ना ती भीती तुला या सगळ्यामध्ये आता हे करू देत नाहीये, ही पण गोष्ट तितकीच खरी. असं आता ज्या वेळेला अर्जुन बोलतो आणि सायली झोपते, तिच्या डोक्यावरून अर्जुन हात फिरवतो आणि तो स्वतःशीच वचन देतो की काहीही झालं तरी सुद्धा सायलीला या सगळ्यामध्ये आता मी न्याय मिळवून देणार, तिला मी तिचे आई बाबा मिळवून देणार.
इकडे आता प्रियाने मुद्दामच नाटक केलेलं असतं. ती कॉरिडॉरमधून मुद्दामच आता पुढे येते, जेणेकरून आता महिपत कॉरिडॉरमध्ये तिच्या मागे धावत येईल, जेणेकरून महिपत त्या आता CCTV कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईल. हे सगळं चालू असताना प्रिया बरोबर त्या CCTV कॅमेऱ्याच्या समोर येते आणि तिकडून महिपतला आता आपल्या मागे येण्यासाठी भाग पडते. महिपत बैलासारखा तिच्या मागे मागे येतो आणि काय मला भॅड म्हणतीस का, मला भॅड म्हटलीस का, तुला आता सोडणार नाही असं म्हणत तिच्या अंगावरती चाकूने वार करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळं चालू असतानाच एका सेकंदाच्या फरकाने तिकडे वॉर्ड बॉय आणि आता बाकी सगळे येतात. ज्या वेळेला वॉर्ड बॉय आणि येतात, ए कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात. महिपत थोडासा सावध होतो आणि ज्या वेळेला तो पाहतो त्यावेळेला आता इकडे महिपत इकडे आजूबाजूला पाहतो की नाही नाही, आत्ता जर का आपण इकडे ह्या महिला मारलं तर सगळेजण साक्षीदार आहेत, उगाचच आपल्याला या सगळ्यामध्ये त्रास होईल आणि आता उगाचच आपण अडकू असा विचार करत तो तिला तिथेच ठेवतो आणि त्यानंतर तिकडे आता टाकून जातो. हे झाल्यावरती प्रियाला सोडून तो तिकडून निघून जातो. ज्या वेळेला प्रियाला सोडून तो तिकडून निघून जातो आणि त्याच वेळेला प्रिया आता स्वतःला पाहते पाहते तर काय, इकडे तिला अजून काही खरोच लागलेली नसते. मग आता प्रिया विचार करते, माझ्या अंगावरती काहीही खरोच नाहीये तर मला आता हे सगळेजण कसे हे करतील. त्यामुळे ती आता ती हातामध्ये आणलेली एक आता कैची असते तिच्या आणि ती कैची स्वतःच्याच हातावरती चालवते आणि तिच्या हातातून भळाभळा रक्त यायला लागतं, जेणेकरून महिपत शिकरेने माझ्यावरती वार करून मला आता मारण्याचा प्रयत्न केला हे सिद्ध करण्यासाठी प्रियाने हे सगळं केलेलं असतं. मग आता प्रिया हातामध्ये ती आता चाकूने स्वतःला वार करते आणि तोपर्यंत वॉर्ड बॉय आणि आता बदललेले पोलीस ड्युटीवरती ऑफिसर येतात आणि कॉन्स्टेबल हे सगळं पाहायला लागतात. काय झालं, काय झालं? यावरती प्रिया म्हणते, महिपत शिकरे आला होता आणि महिपत शिकरेने माझ्यावरती वार केलेला आहे असं प्रिया म्हणायला लागते. ज्या वेळेला आता इकडे हे सगळेजण पाहतात त्याच वेळेला आता प्रियाच्या हातावरती झालेला वार हा सुद्धा सगळ्यांना दिसतो आणि त्यामुळे खरंच महिपत शिकरेने वार केलाय ही गोष्ट सिद्ध होते. लगेचच प्रियाला आता इकडे उपचार करायला सुरुवात केली जाते. इकडे दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जनाचा दिवस असतो. सायलीच्या मनामध्ये अजूनही उदासी असते आणि सायली या सगळ्यामध्ये अजूनही अस्वस्थ असते. मी आता यांच्यावरती खरंच काल उगाचच रागवले, म्हणजे हे तर माझ्याच आई वडिलांचा शोध घेण्यासाठी, मला आनंद मिळण्यासाठीच हे सगळं करतायत, तरी सुद्धा मी यांच्यावरती इतकी रागवले, इतकं काही बोलले, तरी सुद्धा हे काही बोलले नाही आणि गप्प बसले, माझंच खरं तर चुकलं असं म्हणत ती आता विचार करत असते. आणि त्याच वेळेला अर्जुन विचार करत असतो, काही झालं तरी सुद्धा सायलीच्या आई वडिलांच्या बद्दल आता मला सगळी माहिती जाणून घ्यायची तर आहे, पण काही झालं तरी सुद्धा तिला न दुखावता सगळी माहिती करून घ्यायची आहे. काय करू काय करू जेणेकरून आता इकडे मी तिच्या आई वडिलांच्या बद्दल आता माहिती शोधू शकेन. खरंच मला काहीच कळत नाहीये असा विचार करत असताना तो सायलीकडे पाहतो आणि सायली म्हणते काय चाललंय तुमच्या डोक्यामध्ये? यावरती अर्जुन म्हणतो तू चिंता करू नकोस बायको. यावरती सायली म्हणते मी तुमच्यावरती विश्वास ठेवलाय ना, एकदा तुमच्यावरती विश्वास ठेवल्यावरती मला आता चिंता करायची खरंच काही गरज नाहीये. अर्जुन म्हणतो तसं नाही, पण खरंच मी चुकलो, म्हणजे तुझ्या मनाची इच्छा नसताना मी तुला खूप त्रास दिला. यावरती सायली म्हणते बस ना आता, किती गोड वागाल तुम्ही. यावरती अर्जुन म्हणतो मी कसलं गोड वागतोय, तूच तर साखरेचं पोतं आहेस आणि तूच तर गोड गोड वागतेस. यावरती सायली म्हणते ते सगळं राहू दे, चला खाली आपल्याला विसर्जनासाठी जायचं आहे, आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे ना. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो हो चला जाऊया खाली, तू हो पुढे मी आलोच. असं म्हणत अर्जुन आणि सायली विसर्जनासाठी खाली येतात. ज्या वेळेला अर्जुन सायली विसर्जनाच्या साठी आता खाली येतात त्यावेळेला अर्जुन आणि सायली बघतात तर इकडे अश्विनला खूपच जरा घाई झालेली असते. अश्विन सांगत असतो लवकरात लवकर विसर्जन करा, मला जरा बाहेर जायचं आहे. असं ज्या वेळेला अश्विन इकडे म्हणत असतो त्यावेळेला अस्मिता म्हणते हो अश्विन, अरे इतकी कसली तुला घाई आहे, जायचंच आहे सगळ्यांना बाहेर, तुला कळतंय का विसर्जन झालं की जायचंच आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते हो अश्विन, इतकं विसर्जन कंप्लीट झालं ना की तू जा. असं म्हटल्यावर ती अश्विन मला थोडंसं काम आहे. यावरती अस्मिता म्हणते हो जायचंच आहे. मग आता अर्जुन सायली उत्तर पूजा करायला घेतात. ज्या वेळेला अर्जुन सायली उत्तर पूजा करण्यासाठी सुरुवात करतात आणि त्याच वेळेला इकडे आता छानपैकी गणपती बाप्पाचं विसर्जनाची तयारी होते. सगळे मनोभावे पूजा करतात, मनोभावे आरती करतात आणि त्यानंतर आरती सुद्धा म्हणायला सगळेजण तयार असतात. हे सगळं झाल्यावरती गणपती बाप्पासाठी बाहेरच एक छोटासा कृत्रिम तलाव तयार केलेला असतो आणि त्याच्यामध्ये आता इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन होते. सगळेजण मनोभावे गणपती बाप्पाचं विसर्जन करतात आणि पुढल्या वर्षी लवकर या असं म्हणतात. त्याच वेळेला कल्पना म्हणत असते बाप्पा येतात त्याच वेळेला आपल्याला माहिती असतं की ते जाणार आहेत, पण तरी सुद्धा मनाची किती घालमेल होते बाप्पा ज्या वेळेला जातात तेव्हा. खरंच या सगळ्यामध्ये आता बाप्पा जाणार त्यावेळेला मन इतकं विषण्ण होतं ना असं आता ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता अश्विनला कॉल येतो. अश्विनला हॉस्पिटलमधून कॉल येतो की तन्वीवरती हल्ला झालेला आहे आणि तन्वीला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न केलाय. मग मात्र अश्विन खूपच गडबडतो, हे कसं झालं? आणि त्यानंतर अश्विन आता चांगलाच घाबरतो आणि घाबरलेला अश्विन आता हे काय चाललंय तू हे सगळं असं म्हणायला लागतो. त्यावरती तो विचार करतो काय गडबड झाली आहे, महिपत शिकरे तिकडे कसा पोहोचू शकला आणि तन्वीवरती हल्ला करायला त्यांनी एवढी त्याची हिंमत झाली असं म्हणत आता इकडे अश्विन ताबडतोब हॉस्पिटलमध्ये यायला लागतो. तोपर्यंत नाटकी प्रियावरती आता उपचार चालू असतात.
आणि नाटकी प्रियावरती इकडे प्रियाला बट्टी चालू असते, प्रियावरती उपचार चालू असतात, प्रियावरती उपचार चालू असतात आणि आता प्रिया इकडे नाटक करायला सुरुवात करते आणि त्याच वेळेला इकडे अश्विन येतो. काय आहे हे, कसं घडलं हे सगळं, काय चाललंय हे सगळं, म्हणजे तुम्ही होतात तरी कुठे? पोलिसांची इकडे आता बंदोबस्त असताना सुद्धा हे घडलंच कसं, मला तर काहीच कळत नाहीये, तुम्ही काय करत होतात असं म्हणत अश्विन आता चांगला चिडलेला असतो आणि तो आता बोलायला लागतो. त्यावेळी ते कॉन्स्टेबल म्हणतो, असं काय करताय, अहो आमची ड्युटी संपली आणि आम्ही गेलो, आमची ड्युटी संपून आम्ही गेल्यावरती दुसरे कॉन्स्टेबल येईपर्यंत या इतक्या वेळामध्ये हे सगळं घडलेलं आहे असं आता तो म्हणायला लागतो. यावरती अश्विन म्हणतो, असा कसा हलगर्जीपणा करू शकता तुम्ही, आणि महिपत शिकरेची इतकी कशी हिंमत होऊ शकते की तो इकडे येऊ शकतो, ते काही नाहीये, मला ही गोष्ट आता अजिबात पटलेली नाहीये असं आता अश्विन जोराजोरात बोलायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता प्रिया म्हणते, अश्विन अरे तुला माहितीये का महिपत शिकरे इकडे आला होता आणि आता त्यांनी मला मारायला सुद्धा घेतलं, मी इकडून पळून निघाले होते, कॉरिडॉरमधून पुढे गेले, पुढे गेल्यावरती तो माझ्या मागावरती आला आणि मला वरती का चाकू उगारला, नशीब त्यांनी माझ्यावरती चाकूने वार करायच्या ऐवजी मी त्याचा हात धरला, मग माझ्या हाताला त्याचा चाकू लागला आणि मला मारणार तितक्यात हे लोक तिकडे आले. आज जर का थोडासा उशीर झाला असता तर कदाचित मी तुला दिसले पण नसते असं ती म्हणायला लागते. मग लगेचच अश्विन आता आपल्या वकिलांना घेऊन तिकडे येतो. वकील आल्यावर ती प्रिया ही स्टोरी रिपीट मोडमध्ये सुनावते आणि ती सांगायला लागते की महिपत शिकरे कॉरिडॉरमधून मला आता मारण्यासाठी माझ्या मागे धावत होता, सारखं कॉरिडॉर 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 हा उल्लेख ती मुद्दामच करत असते, जेणेकरून आता त्या कॉरिडॉरमध्ये असलेलं CCTV footage सगळ्यांनी चेक करावं असं म्हटल्यावर ती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते की हे बघा तुम्ही एक काम करा, तुम्ही ना त्या कॉरिडॉरच्या इथलं CCTV footage check करा, त्या CCTV फुटेजमध्ये आता इकडे महिपत शिकरे कॅप्चर झालेला असणार आहे मला पकडताना आणि तोच आपल्यासाठी खूप महत्त्वाचा पुरावा ठरेल. वकील साहेब म्हणतात ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते की गणपती बाप्पाच्या विसर्जनाला खरंच आपल्याला किती त्रास होतो ना, पुढल्या वर्षी बाप्पा येणार आहेत हे माहिती असलं तरी सुद्धा बाप्पाचं विसर्जन करताना मनाला खूप आता इकडे त्रास होत आहे. पण काय करायचं, बाप्पाचं विसर्जन झालं तरी मन खूप त्रासदायक असलं तरी आपल्याला नव्या उमेदीने हे करायला पाहिजे, पुढल्या वर्षीची तयारी करायला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर पुढल्या वर्षी आपल्यासोबत एक छोटा पाहुणा असणार आहे. काय अस्मिताई असं म्हणत ती अस्मिताकडे पाहायला लागते. त्यावरती अस्मिता म्हणते तर छोटा पाहुणा असणारच आहे आणि त्या छोट्या पाहुण्याचा मी इतके सुंदर तयार करणार आहे ना, त्याला छान छान कपडे घालणार, त्याला छान छान तयार करणार, असं सगळं मी करणार आहे त्या छोट्या पाहुण्यासाठी. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, अस्मिताई त्या छोट्या पाहुण्याला बोलायला तर लागू दे, तू इतकी घाई कसली करतेस? विमल म्हणते हो की, ही सगळी थट्टा मस्करी चालू असताना कल्पना सांगायला लागते, कसं आहे ना, अस्मिताचं बाळ या जगात आलं ना तरी सुद्धा त्याला ना एकटं एकटं वाटणार आहे. म्हणजे कसं आहे, त्याला खेळायला काही कुणीच नाहीये ना, लहान असं आपल्या घरामध्ये त्याला सोबत खेळणारं, त्याच्यासोबत बागडणारं, त्याला आता काय हवं नको बघणारं किंवा लहान मित्र त्याला किंवा मैत्रीण अशी आता त्याला एखादी मामे भाऊ किंवा मामे बहीण आली तर त्याला नक्कीच आनंद होईल ना, असं म्हटल्यावर ती सायली लाजते आणि आता इकडे अर्जुनकडे सगळेजण पाहायला लागतात. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मला काही प्रॉब्लेम नाहीये, मला सुद्धा चालणार आहे की जर माझ्या म्हणजे अस्मिताईच्या बाळाला एक आत्ते मामे बहीण किंवा मामे भाऊ आला तर. यावरती सगळेजण सायलीकडे पाहतात, काय सायली मग करायची का तयारी असं विचारल्यावरती सायली बिचारी लाजते आणि लाजून आता सायली इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्यानंतर सायली आता लाजून तिकडून निघून जाते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सगळेजण म्हणतात सायली लाजली, सायली लाजली. आणि त्यानंतर आता इकडे सगळे अर्जुन पण तिच्या मागावर जातो. अस्मिता म्हणते काय हा पण लाजला वाटते. आणि त्यानंतर मग आता सगळेजण थट्टा मस्करी करायला लागतात. इकडे आता वकील सांगायला लागतात, हे बघा, हा जर का आपल्याला CCTV footage मिळालं ना तर काही प्रॉब्लेम येणार नाहीये महिपत शिकरेने तुमच्यावरती हल्ला केला हे सिद्ध करायला. म्हणजे काही झालं तरी सुद्धा जर का आपण आता सगळे कोर्टामध्ये हा पुरावा सादर केला की महिपत शिकरेने तुमच्यावरती हल्ला केला होता, तर आपण कोर्टामध्ये ही आर्ग्युमेंट करू शकतो की ह्या महिपत शिकरेमुळे तुमच्या जीवाला धोका आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता महिपत शिकरे हा या सगळ्यामध्ये तुमच्या जीवावरती टपला होता याच्या आधी सुद्धा, हे सुद्धा आपण आता सिद्ध करू शकतो. आणि हे कोर्टामध्ये सिद्ध केलं ना तर महिपत शिकरे तुमच्या जीवावरती उठलाय हे कोर्टात सिद्ध होईल. आणि याच्या आधी सुद्धा त्यांनी तुम्हाला धमकावून हे सगळं करण्याचा प्रयत्न केला हे सुद्धा सिद्ध होईल. आणि त्यानंतर मग आपण कोर्टामध्ये तुमच्या सुटकेचं हे करूया. यावरती मग आता हे सगळं झाल्यावरती अश्विन म्हणतो, तन्वी तू चिंता करू नको, लवकरात लवकर तुझी आता सुटका होईल. यावरती प्रिया विचार करते, मूर्ख माणसा, तू काय माझी सुटका करणार आहेस, मीच माझी सगळी सुटका केली, तुला मूर्ख बनवलंय, तुझ्या घरच्यांना मूर्ख बनवलंय, तुझ्या भोळेपणाचा फायदा घेतलाय आणि आता मी हे सगळं केलेलं आहे. तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मी डोक्यावरती बसवून ठेवले कारण या सगळ्यामध्ये माझा फायदा आहे. अख्खी दुनिया माझ्या विरोधात गेली तरी माझ्या चुकीच्या कामांमध्ये मला जर का कुणी हे करेल तर तो मूर्ख तूच आहेस, असं मनातल्या मनात ती विचार करत असते. आणि त्यानंतर ती वकिलांना सांगायला लागते की ठीक आहे, मग तुम्ही कोर्टामध्ये तसंच आता हे करा. असं म्हटल्यावर ती वकील साहेब सुद्धा म्हणतात, ठीक आहे, मी कोर्टामध्ये तसं हे टाकतो आणि त्यानंतर तुमची बेल होण्यापासून कोणीही आपल्याला अडवू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, बरं झालं तन्वी, आता तुझी सुटका होईल. असं म्हणत असताना प्रियाच्या डोक्यामध्ये मात्र इतकं असतं की स्वतःच्या जीवावरती खेळून आता मी हे सगळं केलेलं आहे. प्रिया आता खूपच खुश असते, कारण तिचा डाव आता यशस्वी झालेला असतो आणि तिला बेल सुद्धा आता मंजूर होणार असते. तोपर्यंत मग आता आपल्याला इकडचा सीन दाखवला तो सकाळी सकाळी सायली उठते आणि ती आता अर्जुनच्या आवडीचा टिफिन बनवत असते. अर्जुनच्या आवडीचा टिफिन बनवत असताना ती टिफिन भरते आणि टिफिन भरत असताना ती आता त्याच्यामध्ये एक चिठ्ठी टाकते. ज्या वेळेला त्या टिफिनमध्ये ती आता चिठ्ठी टाकते आणि त्याच वेळेला ती त्या चिठ्ठीमध्ये लिहिते, प्रिय बाबा. असं म्हटल्यावरती तिला स्वतःच लाजायला लागते. प्रिय बाबा, खरं सांगू का तर आता मला ना या जगामध्ये येण्याची खूप घाई लागलेली आहे. आता तुम्ही मला या जगामध्ये आणण्यासाठी प्रयत्न तर करा. म्हणजे आता अस्मिताबाईच्या म्हणजे अस्मिता आत्याच्या बाळासोबत खेळण्यासाठी मला या जगात यायचं आहे, असं म्हणत सायली ती चिठ्ठी आता छानपैकी लिहिते आणि ती चिठ्ठी लिहून ती आता अर्जुनच्या टिफिनमध्ये ठेवते, जेणेकरून अर्जुनच्या टिफिनमध्ये ती चिठ्ठी ठेवल्यावरती अर्जुन ज्या वेळेला टिफिन उघडेल त्यावेळेला त्याला आता ती चिठ्ठी सापडेल. त्याला चिठ्ठी सापडल्यावरती आता इकडे अर्जुन रिप्लाय करेल. तोपर्यंत कल्पना येते आणि काय ग सायली, काय चाललंय, नवऱ्यासाठी आवडीचा डबा भरणं चाललंय की काय, असं म्हणायला लागते. यावरती सायली म्हणते, हो आई, त्यांच्या आवडीचा टिफिन भरते. तोपर्यंत अर्जुन तिकडे येतो आणि बायको मला खूप जरा घाई आहे, मी निघतो. यावरती सायली म्हणते, थांबा थांबा, मी आत्ता टिफिन तुमचा भरून देते, 2 मिनिटं थांबा. सायली अर्जुनला थांबवते, त्याचा टिफिन फटकन भरून देते आणि त्यानंतर त्याच्या हातात टिफिन देते आणि ती विचार करते, ज्या वेळेला आता इकडे तुम्ही हा टिफिन उघडाल त्याच वेळेला तुम्हाला माझ्या मनातली भावना नक्कीच समजणार आहे, असा ते विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अर्जुनचा मोबाईल वाजतो. अर्जुनला सावंत इन्स्पेक्टरांचा फोन आलेला असतो आणि अर्जुन विचार करतो, त्यांना आता सायलीच्या गाठोड्याबद्दल नक्कीच मला विचारता येईल, पण आत्ता जर का मी सायलीच्या समोर तिच्या गाठोड्याचा विषय काढला तर तिला खूपच त्रास होईल आणि त्यामुळे सध्या तरी मी शांत बसतो. आता तरी तिच्या गाठोड्याचा विषय मी काढत नाहीये, मी बाहेर जाऊन कॉल उचलेन, असं म्हणत असताना सायली म्हणते, कुणाचा कॉल आहे, उचला की. यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, हो पण इकडे नेटवर्क नसतो, मी बाहेर जाऊन उचलतो, असं म्हणत अर्जुन तो कॉल आता बाहेर घेऊन जातो आणि सायलीच्या मनामध्ये उगाच शंका येते, काय चाललं असेल अर्जुन सरांचं. आणि आता पुढील भागामध्ये सायली इकडे विचार करत असते की अर्जुन सरांनी टिफिन खाल्ला असेल का आणि टिफिन खाल्ल्यावरती त्यांच्या लक्षात आलं असेल का की मी त्यांना ती चिठ्ठी लिहिलेली आहे, ती चिठ्ठी वाचल्यावरती त्यांना आनंद होईल का, ते मला कॉल करतील का. पण इकडे अर्जुनला चैतन्य सांगतो, खूप आपल्यासाठी वाईट बातमी आहे, प्रियाचे वकील तिच्यासाठी जोराजोरात प्रयत्न करतायत आणि त्यांनी खूप आकाश पाताळ एक करत प्रियाला सोडवण्याचा प्रयत्न केलाय. अर्जुनसाठी ही खूप मोठी धक्कादायक बातमी असते. अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. आता अर्जुन हे बेल थांबवण्यासाठी काही प्रयत्न करणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.